धैर्याच्या साथीने होणार Saaviचा अनोखा गृहप्रवेश. इराचा डाव मोडून पाडणार धैर्य. julali gaath ga या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. पण आता फायनली Saavi आणि धैर्यचं लग्न झालेलं आहे आणि आता त्यानंतर दोघांचा गृहप्रवेश होताना सुद्धा दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Saavi धैर्यने साता जन्माच्या गाठी बांधलेल्या आहेत. दोघांची जुळली आहे गाठ आणि आता दोघांचा होणार आहे गृहप्रवेश, जिथे दरवाजात येऊन उभे असतात Saavi आणि धैर्य. दोघांची आरती सुद्धा केली जाते. त्यानंतर दामिनी Saaviला म्हणते की या कुंकवाच्या तबकात पाय ठेव आणि लक्ष्मीच्या पावलांनी घरात ये म्हणून, आणि Saaviचं जंगी स्वागत सुद्धा होत असतं. पण या सगळ्यातच इराने मात्र तिचा नवीन डाव आखलेला आहे, जिथे इरा ज्या कुंकवाच्या तबकात Saavi पाय ठेवून घरात लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे त्याच तबकात मिसळते पावडर, जेणेकरून Saaviच्या पायाची आग होते. हो, ती त्या तबकात इचिंग पावडर मिसळते, जेणेकरून Saaviचे पाय अक्षरशः दुखू लागतात, तिच्या पायांची आग होऊ लागते, ती पुढे चालू शकत नाही. पण त्यावेळी मात्र Saavi फक्त धैर्यला म्हणते की धैर्य, आणि तिचं दुखणं धैर्यला कळतं. त्यानंतर धैर्य तिला उचलून घेतो आणि तिच्यासोबत अनोखा गृहप्रवेश करताना दिसतोय. हो, Saaviच्या मदतीला सुरुवातीलाच धावून आलेला आहे धैर्य, जिथे तो Saaviला उचलून घेऊन तिचा गृहप्रवेश करताना दिसतोय. हे बघून घरातले सगळे खुश होतात, पण इराचा मात्र डाव हाणून पाडलेला आहे धैर्यने. ती मात्र खूप रागावलेली आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की धैर्यच्या घरात जर Saaviचं असं स्वागत झालंय तर पुढे तिच्या आयुष्यात अजून काय मांडून ठेवलंय हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.